नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे कलाचं नाव स्पर्धेमध्ये कलाने कला खरे असं नोंदवलेलं असतं. त्यानंतर अद्वैतने तिथे येऊन कलाचं नाव कला अद्वैत चांदेकर असं मेन्शन केलेलं असतं. त्याचमुळे रजिस्टरने कलाला ही सर्व माहिती देण्यासाठी फोन केलेला असतो. ते रजिस्टर कलाला फोन करून म्हणतात की आम्ही स्पर्धेच्या ठिकाणाहून बोलत आहोत, तुमच्या नावाच्या एंट्रीमध्ये बदल बदल केले गेलेले आहेत, ते तुम्हाला कळवण्यासाठी हा कॉल केला आहे. तुमच्या नावासमोर आता चांदेकर ज्वेलर्स हे नाव येणार आहे. हे ऐकून कला म्हणते, अहो काय बोलताय तुम्ही, मी माझ्या नावाची रीतसर एंट्री केलेली आहे, माझं नाव मी कला खरे असं मेन्शन केलं होतं, तुम्ही परस्पर बदल का केले? तेव्हा ते म्हणतात की हे बघा मॅडम, हे आबांनी आम्हाला बदल करायला लावले आहेत, तुमच्या नावापुढं चांदेकर असं नाव लिहायचं हे त्यांनीच आम्हाला सांगितलेलं आहे, असं ते म्हणत असतात. त्यानंतर कला अजून इन्फॉर्मेशन मागत असते, तुम्हाला कोणी सांगितलं आणि याबद्दल ती माहिती विचारत असते. असं म्हटल्यानंतर तिकडचे रजिस्ट्रार मुद्दाम फोन येत आवाजच येत नाही असं दाखवतात. हॅलो हॅलो म्हणतात. बिचारी कला आवाज आवाज का येत नाही असं ती म्हणत असते. फोनवरती धरते, रेंज आहे का, माझा आवाज येतोय का असं ती सतत विचारत असते. परंतु रजिस्टरने असं दाखवलेलं असतं, मॅडम आवाजच येत नाही आहे. कला हॅलो हॅलो म्हणते, परंतु तिकडून आवाज नसतो, त्यामुळे रजिस्टरने फोन ठेवलेला असतो. कला विचार करते, जर आबांची इच्छा आहे तर मला चांदेकरांकडून स्पर्धेमध्ये उतरावं लागेल. लगेच अद्वैत कलाला फोन करतो आणि कला अद्वैतचा फोन बघून रागानेच म्हणते, फोन घेते आणि म्हणते, फोन घेतल्यानंतर कोण बोलतोय? अद्वैत म्हणतो, हां मी बोलतोय. त्यानंतर कला म्हणते की मी म्हणजे कोण? अद्वैत म्हणतो, हे बघ मी the great असं तो म्हणणार असतो. इतक्यात कला म्हणते, हो हो कळले, बोल काय काम आहे? तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो, ऑर्गनायझरकडून फोन आला होता का? कारण मलाही त्यांचा फोन आला आहे. त्यानंतर त्यासाठीच मी तुला फोन केला आहे, तुलाही सर्व विचारतील, त्यामुळे मी तुला फोन केला आहे. कला म्हणते की हो फोन आला होता मला त्यांचा. तेव्हा अद्वैत म्हणतो, हे बघ खरे, या स्पर्धेमध्ये आपण दोघं मिळून आता पार्टिसिपेट करत आहोत आणि हे बघ जो काही विषय आहे तो चांदेकरांच्या रेप्युटेशनचा आहे, त्यामुळे मला असं वाटते की आपण एकत्र मिळून डिझाईन्स करायला बसूयात. त्या डिझाईन्समध्ये जे काही मॉडिफिकेशन्स आहेत ते मला लक्षात आल्यानंतर मी तुला क्विकली लगेच सांगू शकतो. अद्वैत म्हणतो की चांदेकर ब्रँडच्या अंडरखाली आपण पार्टिसिपेट करत आहोत, आपण दोघांनी मिळून एकत्र काम करायला हवे. परंतु कला ऐकायला तयार नसते. कला म्हणते की हे बघ, माझं नाव कला खरे असं मी नोंदवलं होतं, ऑर्गनायझर माझं नाव मला न विचारता कसं काय बरं चेंज करू शकतात? चांदेकर तू मला एक गोष्ट सांग, हे जे काही केलेस ते तू केलं आहेस ना? तेव्हा अद्वैत म्हणतो, काय बोलते, मी हे केलं असं कशाला करेल मी? मी जर तुझ्यासोबत अपोजिटमध्ये विरुद्धपणे लढायला तयार आहे तर ह्या कॉम्पिटिशनमध्ये, आणि तू माझ्यासमोर टिकणारच नाही आहे, तर मी कशाला तुझं नाव वगैरे चेंज करू?
हां, हे मी केलेलंच नाही आहे. जर मी माघार घेतली आणि गप्प बसलो तर? कला म्हणते, हे बघ, खोटं बोलू नको. तुला जितकं मी ओळखले ना तितकं माझ्यापेक्षा तुला कोणीही ओळखत नाही. तू मुद्दाम आबांचं नाव पुढे करून हे सर्व केलेले आहेत तू चेंजेस, मला समजत नाही का? तेव्हा अद्वैत मनातल्या मनात म्हणतो, अच्छा, म्हणजे ही मला आता सर्वात जास्त ओळखते तर. हे सर्व तो मनात बोलत असतो आणि उगाच मला न भेटता अगदी काहीतरी न सांगण्याचं नाटक किती करत असते असं तो मनातल्या मनात म्हणत असतो. कला लगेच म्हणते की काय म्हणाला? तेव्हा अद्वैत आश्चर्याचा धक्का बसतो. तो म्हणतो, आता माझ्या मनात जे काय चाललेलं आहे हे सुद्धा कलेला ऐकू यायला लागले काय? हिचे फक्त डोळेच मोठे नाही आहेत तर कान, नाक, जीभ सगळंच मोठं आहे असं तो मनातल्या मनात म्हणतो. किती बडबड करत असते ही. तेव्हा कला लगेच तिकडून म्हणते, जे काही मी बोलते आहे ना ते योग्य आणि मोजकंच बोलते. तुझ्यासारखं वायफळ बडबड मी करत नाही. अद्वैत म्हणतो, हे मी फक्त तुला गोष्ट विचारलेलं आहे, तू येणार आहेस की नाही डिझाईन करण्यासाठी इकडे? तेव्हा कला म्हणते, हे बघ, मी तुझ्यासमोर काम करणार नाही आणि चांदेकर तुला आत्ताच सांगून ठेवते, हे सगळं जर काही सुरू राहिलं तर जेव्हा मला कळेल या पाठीमागे तू सूत्रधार होता त्या क्षणाला मी या स्पर्धेतून बाहेर पडेल. हे ऐकल्यानंतर अद्वैतला धक्का बसतो, त्याला भीती वाटते. तो म्हणतो, ऐनवेळी जर बाहेर पडली तर? हे अति आगाऊ असं बोलून तिने फोन ठेवलेला असतो. त्यानंतर तो म्हणतो, साम दाम दंडभेद, आता काहीही करेल, डिझाईन तर मी तुझ्याकडूनच बनवणार आणि तूच माझ्या डिझाईन्स बनवणार आहेत असं.